नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक 1, कोरडी त्वचा थंडीत जास्त सुरकुत्या पडलेली दिसते. अशा वेळेस मध लिंबू रस किंवा साखर लिंबू रसाने स्क्रब करावे. तसेच तेलकट त्वचेसाठी स्ट्रॉबेरी फेशियल अतिशय उत्तम आहे. क्रमांक 2, एका वाटीत थोडेसे मध व बदाम तेल समप्रमाणात घ्यावे. व्यवस्थित मिक्स करून चेहऱ्यावर 15 मिनिटे मसाज करावी. त्यानंतर कोमट पाण्याने चेहरा धुवावा. क्रमांक 3, हिवाळ्यात केस गळती कमी करण्यासाठी शीर्षासन, सर्वांगासन, सूर्यनमस्कार हे योगा प्रकार करावेत. क्रमांक 4, हिवाळ्यात केसांची काळजी घेण्यासाठी कोरड्या टाळूची निगा राखण्यासाठी हायड्रेशन अतिशय महत्त्वाचे असते. त्यामुळे केसांना तेल लावणे आवश्यक आहे. केसांना तेल लावून मसाज केल्याने फक्त रक्ताभिसरण वाढत नाही तर केसांना पोषण देखील मिळते. क्रमांक 5, हिवाळ्यात थंड वातावरणामुळे आपली त्वचा खूप कोरडी पडते. त्यामुळे त्वचेवर कोरफड जेल लावावे. कोरफड जेलमध्ये खोबऱ्याचे तेल टाकून व्यवस्थित मिक्स करावं. खोबरेल तेल नैसर्गिक मॉइश्चरायझरचं काम करते. हे मिश्रण चेहऱ्यावर लावून 25 मिनिटांनंतर चेहरा कोमट पाण्याने धुवून घ्यावा. यामुळे त्वचा मुलायम होते. आठवड्यातून 2 वेळेस लावावे. क्रमांक 6, हिवाळ्यात अतिशय थंड वातावरणामुळे आपली त्वचा कोरडी पडते. त्यामुळे आहारात दूध आणि स्निग्ध पदार्थांचा समावेश करावा. जसे की दूध, तूप, लोणी, पनीर, ताक. यामुळे त्वचेमध्ये नैसर्गिकरित्या ओलावा टिकून राहतो आणि चमक वाढते. क्रमांक 7, हिवाळ्याच्या दिवसांमध्ये हिरव्या पालेभाज्या देखील अतिशय स्वस्त असतात. त्यामुळे आहारात मेथी, पालक या पालेभाज्यांचे सेवन नक्की करावे. तसेच ज्या फळांमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात त्या फळांचे देखील आहारात समावेश करावा. क्रमांक 8, आपल्या आहारात प्रोटीन्सची कमतरता असेल तर केस जास्त गळतात. त्यामुळे आहारात प्रोटीनयुक्त पदार्थांचे प्रमाण वाढवावे. ज्यांना प्रोटीन्स व्यवस्थित पचत नाहीत त्यांनी नियमितपणे थोडासा व्यायाम देखील करावा.
क्रमांक 9. केस जास्त ओढून बांधणे किंवा घट्ट बांधणे यामुळे केस गळती, केस तुटणे अशा समस्या जास्त होतात. तसेच सतत केसांचा जुडा केल्यामुळे देखील केस गळती, डोकेदुखी होऊ शकते. त्यामुळे केस नेहमी सैलसर बांधावेत. क्रमांक 10. 2 चमचे साजूक तूप घ्यावे. त्यामध्ये थोडेसे केशर टाकून व्यवस्थित मिक्स करावे. नंतर हे मिश्रण ओठांवर लावावे. यामुळे ओठ अतिशय मुलायम होतात. आठवड्यातून किमान 2 वेळा रात्री झोपताना हे मिश्रण ओठांवर लावावे. यामुळे ओठांचा गुलाबी रंग होतो, तसेच ओठ मुलायम देखील होतात. क्रमांक 11. हिवाळ्यात चेहऱ्याचा रंग गोरा होण्यासाठी एका वाटीत 1 चमचा दही, अर्धा चमचा हळद, 2 चमचे मध, मसूर डाळीचे 2 चमचे पावडर व्यवस्थित मिक्स करून ही पेस्ट चेहऱ्यावर लावा. 10 मिनिटे ठेवून हलक्या हाताने मसाज करा. कोमट पाण्याने चेहरा धुवा. हिवाळ्यातून आठवड्यातून 2 वेळा ही पेस्ट चेहऱ्यावर लावावी. यामुळे रंग गोरा होतो. क्रमांक 12. आठवड्यातून 2 ते 3 वेळेस केसांना दही लावावे. दह्यामध्ये भरपूर प्रमाणात पोषक तत्वे असतात. यामुळे केसांना चांगले पोषण मिळते. हिवाळ्यात थंड वातावरणामुळे केस कोरडे होतात. केसांना दही लावल्यामुळे केसांमध्ये ओलावा टिकून राहील, तसेच कोंडा देखील होणार नाही. क्रमांक 13. हिवाळ्यात पायांना खूप जास्त भेगा पडतात. यामुळे रात्री झोपण्यापूर्वी तळपायांना 2 चमचे बेकिंग पावडर, 1 चमचा वॅसलीन, 2 चमचे ऑलिव्ह ऑइल टाकून व्यवस्थित मिक्स करून तळपायांना लावावे. नंतर पायमोजे घालावे. सकाळी स्क्रबने घासावे, त्यावर तूप लावावे. आठवड्यातून 2 वेळा हा उपाय करा, भेगा कमी होतात. क्रमांक 14. चेहऱ्यावरील काळे डाग घालवण्यासाठी अर्धी वाटी पपई घ्यावी. व्यवस्थित कुस्करून त्यामध्ये 2 चमचे दही, 2 चमचे काकडीचा रस, 5 ते 7 थेंब गुलाबजल टाकून व्यवस्थित मिक्स करून चेहऱ्यावर 20 मिनिटे लावावे. 20 मिनिटांनंतर चेहरा कोमट पाण्याने स्वच्छ धुवावा. आठवड्यातून 3 वेळा हा उपाय करावा. त्यामुळे चेहऱ्यावरील काळे डाग दूर होतील. क्रमांक 15. केसांच्या चांगल्या वाढीसाठी 2 अंडी फेटून केसांवर आणि केसांच्या मुळांपर्यंत लावावे आणि 30 मिनिटांनंतर ते स्वच्छ धुवावेत. यानंतर तुम्ही कंडिशनर करू शकता. हा उपाय आठवड्यातून 2 वेळा करावा. अंड्यामध्ये प्रोटीन असते, केसांच्या वाढीसाठी खूप फायदेशीर असते, त्यामुळे केसांना पोषण मिळते.
सर्व टिप्स तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.